शेवटच्या चरणामध्ये सांगतात आपलं बोलणं कसं असलं पाहिजे बरं का. एखादं काम करत असताना, जीवन जगत असताना चार गोष्टी त्या ठिकाणी प्रामुख्याने सांगितलेल्या आहे. समाज जिंकायचा असेल तर कला लागते बरं का. समाज जिंकायचा असेल तर कला लागते. शत्रू जिंकायचा असेल तर कपट लागतंय. संसार जिंकायचा असेल तर पैसा लागतोय. पहिली गोष्ट लक्षात आहे का तुमच्या सर्वांच्या? समाज जिंकायचा असेल तर कला लागते बाबा. समाज जिंकायचा असेल तर कला लागते. शत्रू जिंकायचा असेल तर कपट लागतंय. संसार जिंकायचा असेल तर पैसा लागतोय. आणि देव जिंकायचा असेल तर भाव लागतोय. शुद्ध सात्विक अंतकरणाचा भाव पाहिजे. पण त्याच्यासाठी जीवन जगत असताना असं बोललं पाहिजे, आपलं बोलणं खूप गोड असलं पाहिजे. एखादा जर वर्गणी मागायला एखाद्याकडे गेला, ए पैसे देतो का नाही रे, असं म्हटल्यावर जमल का बाबा? दादा, आपला सप्ताह चालू झालाय, 45 वर्ष झालेत. 45व्या वर्षामध्ये दुसऱ्या दिवशीच सेवा आमच्या अजित भाऊ आणि आमच्या डॉक्टरांकडे, महाराज तुम्ही तेवढं घेता का हो, तुम्ही त्या महाराजांचं थोडं ॲडजस्ट करता का, असं म्हटल्यावर ते म्हणणार हो चालेल जमेल. पण ते तसे नाही बरं का. बोलणं असं असलं पाहिजे. महाराज सांगतात साच आणि मवाळ, माऊली ज्ञानोबाराय सांगतात मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृत असे असे आपले शब्द असले पाहिजे. एकच भाऊ सांगतो बरं का, आपलं बोलणं कसं असलं पाहिजे. एक शेतकरी सतग्रस्त आपल्या सावकाराकडे आपल्या पोराला, लहान्या पोराला सांगितलं, ए जा रे सावकाराकडून 1000 रुपये घेऊन ये जरा, सकाळ सकाळी जरा लागतात. असं म्हटल्याबरोबर लहान पोरग निघालं, सावकाराच्या घराजवळ आलं. सावकाराचा मोठा बंगला, बंगल्यामध्ये आल्याबरोबर दातेशेठ बंगल्यामध्ये आल्याबरोबर पाऊल टाकला, शेठजी पुढं पाहिला. तुम्ही पाहतायत ना इकडं, शेठजीला पुढं पाहिलं, पाहिल्याबरोबर ते पोरग हसलं, आतमध्ये गेलं आणि मुखातून एक शब्द गेला, आमच्या पप्पांनी तुमच्याकडं 1000 रुपये आणायला पाठवलंय. असं म्हटल्याबरोबर झालं असं, शेठजीने लगेच त्या ठिकाणी आपल्या नोकराला सांगितलं, जा रे त्या कपाटामधून तेवढे 1000 रुपये घेऊन ये. 1000 रुपये घेऊन येईपर्यंत या पोराने शांत बसायला पाहिजे ना बाबा. तो शेठजीकडे पाहायचा ना हसायचा. त्या शेठजीने विचारलं, काय झालं हसायला तुला? लहान्या पोराने बोलायला सुरुवात केली, याच्यापेक्षा थोडं लहान असेल. लहान्या पोराने बोलायला सुरुवात केली, शेठजी तुम्ही एवढे मोठे, तुम्ही मेल्यावर तुम्हाला बाहेर कसं काढायचं? आता आणायला काय गेला होता? पैसे. आणि त्याने बोलायला सुरुवात केली, शेठजी तुम्ही मेल्याच्या नंतर तुम्हाला बाहेर कसं काढायचं? आता काय पैसे दिले असतील काय? बाबा जवळ घेतलं, संदेश दोन कानाखाली दिले आणि आतमध्ये खोलीत कोंडून ठेवला. अर्धा तास झाला, लहान पोरग काय येत नाही म्हणून आपल्या वडिलांनी मधल्या पोराला पाठवलं, जा रे पाहुणे काना येतो, एक तास व्हायला आलाय तो अजून आला नाही. मधलं पोरग सावकारापर्यंत गेलं, दरवाजात गेलं. दरवाजात गेलं बरोबर सावकाराला पाहिलं आणि विचारू लागलं, का हो सावकार शेठ, सावकारजी आमच्या वडिलांनी आमच्या लहान्या भावाला पाठवलं होतं पैसे आणायला, तो आला होता का इथं? असं म्हटल्याबरोबर सावकाराने बोलायला सुरुवात केली, तो तुझा लहाना भाऊ होता का? हो माझा लहाना भाऊच होता. त्याला काय बोलायची अक्कल बिक्कल आहे का नाही? का काय झालं? पैसे न्यायला माझ्याकडे आला आणि माझं माप काढत होता, तुम्ही मेल्याच्या नंतर तुम्हाला कसं बाहेर काढायचं म्हणून. या मधल्याने तरी शांत राहायला पाहिजे. हा म्हटला शेठजी त्याला काय अक्कल आहे म्हटला, त्याला काय कळतंय मेल्यानंतर बाहेर कसं काढायचं, तुकडे करून का काढता येईना, पण काय करायचंय. युद्धाच्या वरसा होता. बोलणं कसं असलं पाहिजे या शब्दावर सांगतोय. आता शेठजीने काय त्याची पूजा केली असेल का? त्यालाही धरलं कोठडीत कोंडून ठेवलं. एक तास झालं, वडिलांपर्यंत त्या ठिकाणी का मुलं येते नाही म्हणून त्या वडिलांनी काय केलं, मोठ्या पोराला सांगितलं, तू जरा शहाणा आहे, सुरत आहे, तू जा बरं, हे दोघंही कुठं गेलेत का बाहेर पसार झालेत एकदा पाहून ये बरं, सावकारापर्यंत जा. सावकाराच्या दरवाजात आले. मोठा पोरगा सावकाराच्या दरवाजात आल्याबरोबर सावकाराला प्रश्न केला, का हो सावकारजी आमचे दोन्ही बंधुराज आले होते का? म्हटले आले होते ना. तुमचेच आहे का? आमचेच बंधू येते, कुठं गेलेत? पैसे न्यायला आले होते. आले होते पण त्यांना काय अक्कल आहे का नाही? म्हटले काय झालं? पैसे न्यायला आले आणि ते माझं माफ करताय, काय झालं हो? पहिला आला आणि तो काय म्हणतोय का तुम्ही एवढे मोठे आणि तुम्हाला बाहेर कसं काढायचं म्हटलं मेल्यावर. हा मग काय झालं? म्हटले तो वेडाच आहे, तो बारका आहे ना, त्याला काय कळत नाही. त्यातल्या दुसरा आला, त्यांनी बोलायला सुरुवात केली, काय करायचं म्हटले, त्यांचं तुकडं करून का काढता येणं बाहेर, त्याला काय बोलायची अक्कल आहे का नाही म्हटलं. पण या तिसऱ्याने तरी बाबा शांत राहावा ना दाते बाबा, तो त्याच्याही वरचा होता. म्हणला काय करायचं, त्यांना अक्कलच नाही म्हणला, इथं का तुम्हाला पेटवून देता येईना म्हणले. असं बोलणं असल्यावर कसं जमल बाबा? बोलणं असलं पाहिजे. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आपलं बोलणं असलं असलं पाहिजे. साधू संताचं बोलणं असं होतं, मधुरावाणी ओठी,
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी.
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा, बोला बोला.
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी
आ.